या ठिकाणी आपल्या सरकारने आणली. आणि तुमची सर्वात आवडती योजना लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत योजना आणली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या D ingale Marathi YouTube चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट. सप्टेंबर हप्त्याचा आनंद श आनंदाचा क्षण जवळच, पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्याचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. शासनाचा महत्त्वाचा निर्णय. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाने महिला आणि बालविकास विभागाकडे तब्बल चारशे दहा कोटी रुपये वर्ग केले आहेत. या निधी सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी वापरल्या जाणार आहेत. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जारी करण्यात आला असून आता या निधीच्या आधारे पात्र बहिणींना लवकरच पैसे जमा होतील अशी शक्यता आहे. या योजनेची सुरुवात जुलै दोन हजार चोवीसमध्ये झाली होती. ऑगस्ट दोन हजारपर्यंत पात्र महिलांना एकूण चौदा हप्ते मिळाले आहेत. ई के वाय सीची प्रक्रिया बंधनकारक झालेली आहे. शासनाने पारदर्शकता राखण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया आवश्यक केली आहे. या प्रक्रियेत लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार कार्डाची तसेच पती किंवा वडिलांच्या आधार क्रमांकाची पडताळणी करावी लागेल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दोन महिन्यांत ई के वाय सी पूर्ण करण्याची मुदत दिली आहे. गृहभेटीदरम्यान काही कुटुंबातील तीन महिलांनीही लाभ घेतल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे ई के वाय सी नंतर केवळ निकष पूर्ण करणाऱ्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही या योजनेच्या पात्र लाभार्थी असाल तर ताबडतोब तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजे सप्टेंबर महिन्याचा एक हजार पाचशे हप्ता तुमच्या खात्यात लवकरच जमा होईल. अशाच आणखी महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.